सुप्रभात. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी दरवर्षी आपण मराठी भाषा पंधरवडा, मराठी राजभाषा दिन आणि वर्षभर मराठी संवर्धनाचे विविध उपक्रम आणि कार्यक्रम साजरे करीत असतो. मराठी भाषा पंधरवडा दिनाच्या निमित्तानं घोषवाक्य स्पर्धांचे तसेच मराठी राजभाषा दिनानिमित्त घोषवाक्य स्पर्धेचे आयोजन केले जाते. मराठी भाषा राजभाषा घोषवाक्य आज आपण अभ्यासणार आहोत. स्पर्धकांनी आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. मराठी राजभाषा दिन घोषवाक्य. भाषा आपली मराठी महान, भाषा आपली मराठी महान, वाढवूया आपण तिचा सन्मान, वाढवूया आपण तिचा सन्मान. मराठीची धराकास, मराठीची धराकास, सर्वांचा होईल विकास, सर्वांचा होईल विकास. पुढचं घोषवाक्य, मराठी बोलूया संस्कृती टिकवूया, मराठी बोलूया संस्कृती टिकवूया, महाराष्ट्राच्या भविष्यासाठी, महाराष्ट्राच्या भविष्यासाठी मराठीपण जपूया, मराठीपण जपूया. मराठी राजभाषा दिनाच्या घोषवाक्यांमध्ये तुम्ही वेगवेगळ्या आशयाची आणि वेगवेगळा संदेश देणारी घोषवाक्य लिहू शकता. आता आपण पुढचं घोषवाक्य अभ्यासूया. माय मराठी आमची बोली, माय मराठी आमची बोली, माय मराठी आमची बोली, असंख्य अलंकार ती ल्याली, असंख्य अलंकार ती ल्याली. पुढचं घोषवाक्य, करू मातृभाषेचा सन्मान, करू मातृभाषेचा सन्मान, महाराष्ट्र घडवू आपला महान, करू मातृभाषेचा सन्मान, महाराष्ट्र घडवू आपला महान, महाराष्ट्र घडवू आपला महान.
पुढचं घोषवाक्य, रुजवू मराठी फुलवू मराठी. रुजवू मराठी फुलवू मराठी, चला बोलू फक्त मराठी. रुजवू मराठी फुलवू मराठी, चला बोलू फक्त मराठी. मराठी जाणुनी मराठी जाणुनी, वाचूया माय मराठी, वाचूया माय मराठी. मराठी भाषा सर्व भाषांतून न्यारी. मराठी भाषा सर्व भाषांतून न्यारी. मराठीची ना करे मराठीची ना करे कोणी बरोबरी. मराठीची ना करे कोणी बरोबरी. गाऊ मराठीचे गुणगान, गाऊ मराठीचे गुणगान, वाढवू तिचा तिन्ही लोकी सन्मान, वाढवू तिचा तिन्ही लोकी सन्मान. पुढचं घोषवाक्य, स्वराज्य तोरण चढे, स्वराज्य तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे. स्वराज्य तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. अशा वेगवेगळ्या घोषवाक्यांमधून आपण आपल्या माय मराठीची शान, सन्मान, मान वाढवू शकतो. आता पुढचं एक छानसं घोषवाक्य, चंद्रकोर शोभते आकाशाच्या माथ्यावर. चंद्रकोर शोभते आकाशाच्या माथ्यावर, मराठी भाषा दरवळते, मराठी भाषा दरवळते, मराठी माणसांच्या मनामनावर. मराठी भाषा दरवळते मराठी माणसांच्या मनामनावर. चला तर तुम्हाला ही घोषवाक्य कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल विचार वेल सबस्क्राईब करा. तुम्हाला नवनवीन निबंध, घोषवाक्य, भाषणे, विचारधन, कविता यांची अमूल्य मेजवानी आपल्या यूट्यूब वाहिनीवर अभ्यासता येते. चला स्पर्धेत सहभागी होऊया. सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.